सुरगाणा तालुक्यातील रगतविहीर फणसपाडा या गावातील शेतकरी अजय काशीनाथ सहारे यांच्या घरात घुसून रात्रीच्या वेळी बिबट्याने गायीच्या वासरावर हल्ला करून फस्त केले. या गावामध्ये अशा घटना याआधीही अनेक वेळा घडल्या आहेत. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेचा पंचनामा ग्रामपंचायत रगतविहीर येथील सरपंच कमल भोये, उपसरपंच सुनील चौधरी, वनमजूर बाळू बगरे, राहुल चौधरी यांनी केला. यावेळी ग्रामस्थ विजय भोये, नामदेव सहारे, सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार उपस्थित होते. या भागात बिबट्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे सध्या अनेक गावांमध्ये बिबट्याचे हल्ले जनावरांवर सातत्याने होत आहेत. मागील काही दिवसात केळीपाडा या गावात सुद्धा जयवंत मेघा, सीतम मेघा यांच्या बकऱ्यांवर हल्ला केला. तसेच अनेक वेळा दिवसाही शेतकऱ्यांना शेतात, जंगलात, काही वेळेस सायंकाळच्या वेळेस गावाच्या आजूबाजूला बिबट्याचे दर्शन झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याचा वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी उमेश पालवा, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.